नमस्कार, तर आज आपण इडली बॅटरपासून डोसा किंवा इडली न बनवता वेगवेगळे असे 4 पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी इडलीचं बॅटर छान असं फर्मेंट करून घेतलेलं आहे. चला तर मग पहिला प्रकार पाहूया. तर इथे गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम झाला की साधारण 1 चमचा इथे तेल लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक पळी इथे मी इडलीचं बॅटर घेतलेलं आहे आणि हलकंसं याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी बारीक कट केलेला वरून थोडासा कांदा घालू, थोडासा टोमॅटो घालायचा आहे. गाजरसुद्धा मी अगदी बारीक इथे कट करून घेतलेले आहे, ते थोडेसे घालू आणि शिमला मिरची मी यामध्ये घालणार आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये घालू शकता. वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि उलटणीच्या मदतीने हलकंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे घातलेल्या भाज्या आपल्या ज्या उत्तप्प्यामध्ये व्यवस्थित अशा त्या सेट होतील. तर आता एक साईड याला छान भाजून घेऊ. एक साईड व्यवस्थित भाजून झाल्यानंतर याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपण याला भाजून घेणार आहोत. तर इथे दोन्ही साईडने आपला उत्तप्पा अगदी छान व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ओल्या नारळाच्या चटणीसोबत तुम्ही हा एन्जॉय करू शकता. चवीला अगदी भन्नाट लागतो, मस्त लागतो, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण दुसरा प्रकार पाहू. त्यासाठी एका बाउलमध्ये इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी पाव चमचा इथे मी लिंबू सत्व म्हणजे ज्याला सायट्रिक ॲसिड म्हणतात ते घातलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणी अगदी थोडं थोडं करूनच घाला, जास्त घालू नका. तर हे पहा, इथे मी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे मी एक मोठी वाटी आपलं इडलीचं बॅटर घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ. जे आपलं बेसन पीठ आणि इडलीचं बॅटर आहे ते व्यवस्थित असं एकजीव झालं पाहिजे, अशा पद्धतीने याला फेटून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव छोटा चमचा यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. वरून थोडंसं एखादा चमचा आपण यामध्ये पाणी घालू, म्हणजे जेणेकरून सोडा ॲक्टिवेट होईल आणि एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता बॅटर मस्त असं फुललेलं आहे आपलं. सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे जे रिफाईंड ऑइल असतं ते यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित असं एकदा फेटून घेऊ. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीचं बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे गॅसवर एका कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर मी अशा पद्धतीचे एक स्टीलचं ताट घेतलं होतं. ताटाला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तयार केलेलं सर्व बॅटर यामध्ये ओतायचं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर साधारण 20 मिनिटांसाठी आता आपण हा ढोकळा वाफवून घेऊ.
तर इथे बरोबर 20 मिनिटे झालेली आहेत. आपण सुरीच्या मदतीने याला चेक करून बघू. तो अशा पद्धतीने मधोमध सुरी आपल्याला टाकून बघायची आहे. सुरी क्लिअर निघालेली आहे म्हणजे आपला ढोकळा अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे. थंड झाल्यानंतर यावर जिरं, मोहरी आणि कढीपत्ता, हिरव्या मिरचीची फोडणी घालायची आहे. अशा पद्धतीचा ढोकळा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. कोणाला समजणार सुद्धा नाही का आपण हा इडली बॅटरपासून तयार केलेला ढोकळा आहे. इतका चविष्ट आणि मस्त स्पॉन्जी तयार होतो. तर घातलेली सर्व फोडणी आपल्याला ह्या ढोकळ्याला सर्व साईडने व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. वरून थोडीशी बारीक चिरलेली यावर कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण याला कट करून घेऊ. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठ्या पीसेसमध्ये हा ढोकळा कट करून घेऊ शकता. तर इथे मी ढोकळा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला एक पीस काढून दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त सॉफ्ट आणि लुसलुशीत इथे आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तोडूनसुद्धा दाखवते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा ढोकळा नक्की एकदा ट्राय करून बघा. हे पहा, मस्त झालेला आहे. आता आपण तिसरा प्रकार पाहू. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी 2 पळी इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. एक हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालू. जर लहान मुलांना देणार असेल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. थोडीशी शिमला मिरची घातलेली आहे. थोडंसं यामध्ये गाजर घातलेलं आहे बारीक कट केलेलं. एक चमचा यामध्ये कांदा घालायचा आहे आणि थोडंसं इथे मी टोमॅटो घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सोडा वगैरे वापरण्याची अजिबात गरज नाही. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर इथे मी एक आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. प्रत्येक मोल्डमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर तयार केलेलं बॅटर आपण प्रत्येक मोल्डमध्ये 1 ते 1.5 चमचा घालणार आहोत. अशा पद्धतीने जेवढं बसेल तेवढं आपल्याला बॅटर घालायचं आहे यामध्ये. तर इथे मी सर्व पदार्थ थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवून दाखवत आहे, पण तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर तुम्ही याच्या दुप्पट हे प्रमाण वापरू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मीडियम फ्लेमवर साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी याला व्यवस्थित भाजून घेऊ. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढून बघू. तर वरच्या साईडने आपल्याला हलकंसं यावर तेल सोडायचं आहे आणि सर्व आप्पे आता आपण पलटी करून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडने देखील आपण छान क्रिस्पी होईपर्यंत हे आप्पे भाजून घेऊ. तुम्ही कलर बघू शकता, अगदी सुंदर कलर आलेला आहे आप्प्यांना आणि खायला देखील तेवढेच ते क्रिस्पी तयार होतात. चला तर मग मीडियम फ्लेमवरच दुसऱ्या साईडने देखील यांना व्यवस्थित असं भाजून घेऊ. तर इथे दोन्ही साईड आप्पे अगदी छान व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. तयार झालेले आप्पे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ओल्या नारळाच्या चटणीसोबत तुम्ही हे आप्पे एन्जॉय करू शकता. चवीला मस्त लागतात आणि मेन म्हणजे क्रिस्पी होतात. बाहेरून छान क्रिस्पी आणि आतून मस्त जाळीदार आणि लुसलुशीत हे आप्पे बनवून तयार होतात. इथे आपण अजिबात सोडा वगैरे काहीही वापरलेला नाही आहे तरी छान आप्पे हे तयार होतात. नक्की करून बघा.
आता आपण पुढचा आणि चौथा प्रकार पाहू. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी एक पळी इथे इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे, थोडंसं बारीक कट केलेलं गाजर, थोडासा टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा यामध्ये घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. यामध्ये सुद्धा आपण सोडा वगैरे काहीही वापरणार नाही आहोत, कारण आपलं पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. तर इथे गॅसवर मी एक छोटासा पॅन होता माझ्याकडे, तो गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर एक मोठा चमचा यामध्ये मी पांढरे तीळ घातलेले आहेत आणि 7 ते 8 आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. फोडणी छान तयार करून घ्यायची आहे आपल्याला. सर्व साहित्य व्यवस्थित तडतडल्यानंतर सर्व फोडणी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे आणि जे आपण भाज्या ॲड करून इडलीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते सर्व बॅटर यामध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा छोटा पॅन नसेल तर तुम्ही थोडीशी पसरट कढईमध्ये सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. तर इथे मी सर्व बॅटर यामध्ये घातलेलं आहे आणि हलकंसं आपल्याला चमच्याने ते सर्व साईडने पसरवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी छान याला भाजून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे आणि वरच्या साईडने तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं बॅटर शिजलेलं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊ. वाव, तुम्ही बघू शकता कलर अगदी मस्त सुंदर आलेला आहे. तर इथे दोन्ही साईड अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. तयार handvo इथे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इडली बॅटरपासून इथे आपण handvo तयार केलेला आहे. तर मी इथे तुम्हाला तो कट करून दाखवते. यामध्ये आपण जी फोडणी घातलेली आहे तीळ, जिरं, मोहरी, कढीपत्ता, यामुळे याला अगदी भन्नाट टेस्ट येते. तर हा पदार्थसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर I hope तुम्हाला माझे आजचे हे चारही पदार्थ आवडले असतील. आवडले असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.